आपण काय बोलतो याच्यावरती चुणूक येते, आपण काय शब्द वापरले याच्यावर चुणूक येते लोक. कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल ते लय शहाणे आहेत, लोक पण लय शहाणे आहेत, लय हुशार आहेत. तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता, तुमच्याच पक्षातल्या तुमचेच कार्यकर्ते आंध्रातून तुम्ही मोठे केलेले यांचं अधिवेशन तिथं घेता आणि तिथं सांगता मी ओबीसाठी लढणार. मराठ्यासाठी कोण लढणार? दलित मुस्लिमासाठी कोण लढणार? मायक्रो ओबीसीसाठी कोण लढणार? धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार? ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काय हक्कच नाहीये का? असा माणूस बोलू शकत नाही कधी, जो राज्याच्या प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती, त्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे 100% तिथं षडयंत्र शिजलं गेलं. का शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून? इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं का? एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्या. काही पक्ष असतो, ठराव करतो, मागणी सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असती, एखादी शेतकऱ्याची समिती असती, ते ठराव करते एखादा अधिवेशन घेऊन, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असते आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं, की त्याला सरकारचाच माणूस हजर आहे. आणि तुमच्या अधिवेशनाला, तुमच्या मागण्याचा ठरावाला जर मुख्यमंत्री येतो तर अधिवेशन घेता कशाला? मुख्यमंत्र्याकडे जाणं, म्हणा या मागण्या आमच्या, चाल कर अंमलबजावणी. किती लोकांना बघा ओबीसी येड्यात काढायचं काम आहे. ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं आणि मागण्याचा ठराव असतो. मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा. तुम्ही प्रश्न उग महत्वाच्याच विषयाला हात घातला. समाज यांनी शहाणा होतो, हुशार होतो. असे प्रश्न समाजाच्या हिताचे राहते. जर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून घेता स्वतःला, ओबीसीचे लय पाठीराखे म्हणून समजून घेता, तुम्ही अधिवेशन भरवलं, अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि तिथं हजर कोण? मुख्यमंत्री. काय अधिवेशनाची गरज आहे राव? ज्याचं कुणी ऐकत नाही त्यांनी सभा घ्यावा, आंदोलन करावं, अधिवेशन घ्यावा, सरकारकडे मागण्या द्यावा. मुख्यमंत्री तुमचं नाही म्हणलं अधिवेशन षडयंत्र शिजायला नाही घेतलं, कशाला घेतलं मग? का शंका घेऊन आम्ही? त्याच्या पुढची शंका बळावती आणखी. पत्रकार बांधवांनी फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठी मुंबईत येणार आहे. तो म्हणतो पोलीस बघून घेते, बघून घेते म्हणजे धमकी दो, धमकी दो, बघून घेते म्हणजे काय? पुन्हा हल्ला करणार आमच्यावर? फडणवीस साहेब, नादात राहू नका. तुम्हाला वाटतं बहुमत बहुमत मिळालं, लोकात जर एकदा सटकली ना, बहुमत नसतं आणि बहुमत नसतं आणि मराठ्यांनीच बहुमत दिलं, इतक्या लवकर उपकाराची फेड करू नका. मराठ्याशिवाय सत्तेवर नाही येऊ शकत या राज्यात कुणी. तुम्ही चुकीचं काम करायला लागलात, लक्षात ठेवा. एका बी पोराला जर काठी लागली ना एका, तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खलास झालं, नाव बदलून ठेवा तुम्ही मराठी. आयुष्यातून तुम्हाला उठवते राजकीय करिअर मधून मराठी आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार. फक्त तुम्ही एकाही पोराला डोचून दाखवा, मोदी साहेब सरकार सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे गोत्यात आलं म्हणून समजा. आणि आम्हाला बी मराठी म्हणते, ध्यानात ठेवा तुम्ही.